मानव त्याचे काम करत असतो आणि प्रीती बाहेर येऊन झाडांना पाणी घालत असते. पाणी घालून झाल्यानंतर काही वेळ तिथेच शांत झोक्यावर बसते. तिचे लक्ष समोर असलेल्या मोगऱ्याच्या फुलांकडे जाते. पण ती फुलं बऱ्याच उंच असल्यामुळे तिचा हात तिथपर्यंत पोहोचणार नव्हता. फुले उंच असल्यामुळे ती नाराज होते. तोच तिचे लक्ष शिडीकडे जाते आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि ती उठून शिडीजवळ जाते. इकडे मानवचे काम कंप्लीट झाले होते आणि तो लॅपटॉप बंद करून रूमच्या बाहेर येतो. हॉलमध्ये पाहतो तर प्रीती तिथे नसते. कदाचित किचनमध्ये असेल म्हणून तो तिथे जातो. तर ती तिथे पण नसते. कुठे गेली तो विचार करत बाहेर येतो तर त्याला ती शिडीवर चढताना दिसते. तो काही न बोलता हळूहळू चालत तिच्याजवळ येतो. ती एक एक पायरी चढत बरीच वर चढली होती आणि तिथून तिचा हात पण फुलांना पोहोचत होता. तिने मोगऱ्यांची काही फुलं तोडली आणि त्याचा सुगंध घेत असते आणि मानव तिच्याकडे पाहत असतो. ती एक एक पायरी खाली उतरत असताना तिचा पाय साडीमध्ये अडकतो आणि ती पडते. आता आपण खाली पडणार या भीतीने ती डोळे बंद करते. पण ती खाली न पडता मानवच्या हातात पडते. पण ती अशी वरून पडल्यामुळे मानवचा पण तोल जातो आणि ते दोघं खाली पडतात. मानव खाली आणि ती त्याच्या अंगावर पडते. हे सगळं अचानक घडल्यामुळे दोघांना पण कळत नाही. दोघं पण एकमेकांच्या डोळ्यात भान हरपून पाहत होते. कसल्या तरी आवाजाने ते दोघं भानावर आले आणि घाईघाईमध्ये प्रीती उठणार तोच तिचा पदर मानवच्या अंगाखाली दाबल्या गेल्यामुळे तिचा पदर ब्लाऊजपासून बाजूला होतो आणि तिचे ते गोरे शरीर बघून मानव त्याचे भानच हरपतो आणि वेळ न वाया घालवता तिला जवळ ओढून घट्ट मिठी मारतो. प्रीतीला पण त्याच्या मिठीत खूप छान वाटत असल्यामुळे ती पण त्याला नकार न देता त्याचा सहवास अनुभवत होती. दोघं बाहेर आहेत याचं ते भान हरपले होते आणि त्यांच्याच विश्वात होते. दोघांसाठी पण खूप भारी फिलिंग होती ती. काही वेळाने त्यानेच तिला बाजूला केले आणि पदर तिच्या अंगावर टाकला. तशी ती लाजून गोरीमोरी झाली. ती उठणार तोच मानवने तिला पुन्हा जवळ ओढले आणि ती त्याच्या मांडीवर बसली. तिला घट्ट मिठी मारून तो तिच्या मानेवरून त्याचे ओठ फिरवायला लागला. आणि त्याच्या स्पर्शाने तिचे अंग शहारलेच पण ते आवडले तिला. शेवटी न राहवून तिने त्याला आवाज दिला, अहो. तिचा अहो ऐकताच तो भानावर आला आणि त्याने तिच्या गालावर एक दीर्घ किस केला आणि तिला बाजूला केले. ती तर लाजून खाली पाहत होती. तिला लाजताना बघून तो पण हसला आणि तिला उभं राहायला मदत केली. आणि सॉरी बोलून आत निघून गेला. तो जाताच प्रीती चांगलीच लाजली. इकडे मानव पण त्याच्या रूममध्ये आला आणि आज त्याच्या पण पोटात फुलपाखरे डान्स करायला लागली. खूप छान वाटत होतं त्याला. राहून राहून एकाच मनात येत होतं की प्रीती कशी माझी होईल. प्रेम तर होतंच दोघांचे एकमेकांवर, पण त्यांचे असे अचानक जवळ येणे हे क्षण आठवले की खूप आनंद व्हायचा. दोघांसाठी पण ते नवीन आणि हवेहवेसे वाटणारे क्षण होते. प्रीती पण आत आली आणि फ्रेश होऊन बेडवर आडवी झाली. ती यायची चाहूल लागताच बेडवर आडवा झालेला मानव डोळे लावून घेतो. प्रीती मानवकडे पाहते तर त्याचे डोळे बंद तिला दिसतात.
झोपले वाटतं आणि ती त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते आणि त्याच्या शेजारी झोपते. तिने हात फिरवताच त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते पण ती पाठमोरी असल्यामुळे तिला कळत नाही. तो एक डोळा उघडून पाहतो तर ती पाठमोरी झोपलेली त्याला दिसते. तिला नको त्रास द्यायला म्हणून तो पण शांत झोपतो. असेच दोन अडीच तास निघून जातात. दोघांना सोबतच जाग येते. प्रीती उठून फ्रेश होते आणि किचनमध्ये जाते. दोघांसाठी चहा बनवते. मानव पण हॉलमध्ये येतो आणि ते दोघं मिळून चहा पितात. मानव टीव्ही पाहत असतो तर प्रीती संध्याकाळसाठी जेवण बनवत असते. तिचे जेवण बनवून झाल्यानंतर मानव तिला सामान डायनिंग टेबलवर आणायला मदत करतो आणि ते दोघं सोबतच जेवायला बसतात. जेवण झाल्यानंतर प्रीती सगळं आवरून हॉलमध्ये येते. मानव तिला आवाज देतो, प्रीती बाहेर ये थोडा वेळ शतपावली करूया आणि प्रीती बाहेर येते आणि ते दोघं गार्डनमध्ये चालत असतात. प्रीती तुझे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पुढचा काही विचार केला आहे का तू? म्हणजे? ती एवढंच बोलते. अगं म्हणजे पुढे शिकायचं आहे ना? हो शिकायचं आहे. तिचे उत्तर ऐकून मानव खूप हॅपी होतो आणि तिचा हात हातात घेऊन तिला जवळ ओढतो. असे चालत असताना अचानक जवळ ओढल्यामुळे ती गोंधळते पण समोर त्याचा चेहरा बघून हॅपी होते. मानव कसलाही विचार न करता तिच्या लालचुटूक ओठांवर त्याचे ओठ टेकवतो. तिला वाटले नव्हते मानव असे काही करतील म्हणून कारण ते गार्डनमध्ये होते. पण मानव हळूहळू तिच्या ओठांना स्पर्श करत असतो आणि तो स्पर्श तिला पण हवा हवासा होता. म्हणून ती पण त्याला साथ देऊ लागली. आज ती पहिल्यांदा अशी साथ देत आहे असल्यामुळे मानव अजूनच वेगाने तिला किस करू लागतो पण तिला त्रास होणार नाही याची काळजी पण घेत असतो. ती पण त्याला आज मनापासून साथ देत होती. दोघं एकमेकांमध्ये एवढे गुंग झाले होते की हे पण विसरले होते की ते बाहेर आहे म्हणून. त्यांचे श्वास जड झाले तेव्हा ते बाजूला झाले आणि जोरजोराने श्वास घेत होते आणि एकमेकांना बघून चांगलेच लाजले होते. प्रीती तर पळतच तिच्या रूममध्ये निघून गेली. मानवने पण केसांवरून हात फिरवला आणि तो पण आत आला. प्रीतीचा चेहरा लाजून लाल झाला होता. ती आत येऊन बेडवर आडवी झाली. मानव पण आत आला आणि तिच्या शेजारी आडवा झाला. त्याला माहिती होते प्रीती लाजली आहे. त्याने पण लाईट बंद केला आणि होता. पण दोघांच्या नजरेसमोर किस केल्याचा क्षण येताच दोघे पण लाजले आणि ते क्षण आठवत कधी त्यांना झोप लागली त्यांचे त्यांना कळले नाही. त्यांच्या नात्याला वेळ हवा होता आणि ते दोघं घेत पण होते. मानव पण कसलीच जबरदस्ती करत नव्हता. हळूहळू त्याच्या प्रेमाने तिला फुलवत होता. सकाळी सकाळी मानवला लवकरच जाग आली. त्याने शेजारी पाहिले तर प्रीती पण शांतपणे झोपली होती. त्याने तिच्या कपाळावर किस केले आणि फ्रेश व्हायला निघून गेला. तो जाताच प्रीतीला जाग आली. तिने मस्त आळस देत उठून बसली. तिने पण शेजारी पाहिले तर तिला मानव दिसलाच नाही. तिने घड्याळाकडे पाहिले तर साडेसात वाजले होते. बापरे साडेसात वाजले. आज एवढ्या उशिरा कशी जाग आली मला? चल प्रीती आवर तुझे आणि ती उठून पळतच बाथरूमच्या दिशेने गेली. ती दरवाजा ढकलायला आणि मानवने दरवाजा उघडायला एकच वेळ झाली आणि ते दोघं बेसावध असल्यामुळे एकमेकांना धडकले. मानव नुकताच फ्रेश होऊन आला होता. त्याने फक्त टॉवेल गुंडाळला होता.
आणि प्रीती अशी अचानक आल्यामुळे त्याच्या चेस्टवर जाऊन आदळली. ती अशी जवळ येताच त्याने पण तिला कवटाळून घेतले. तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत गुड मॉर्निंग बायको म्हटला. तिने पण त्याच्या चेस्टवर तिचा चेहरा घासत गुड मॉर्निंग बोलली. त्याने तिला मिठीतून बाजूला केले आणि तिच्या गालावर थोपटत जा जाऊन फ्रेश हो. आणि ती लाजतच आत गेली. आज तिला उशीर झाला होता म्हणून मानवने त्याचे आवरले आणि आज त्याच्या हातचा चहा बनवला. अजून प्रीती आली नव्हती. तोपर्यंत चहाला चांगली उकळी येऊ देतो म्हणून चहा अजून पण गॅसवरतीच होता. काही वेळाने प्रीती तिचे पटापट आवरून बाहेर आली तर मानव चहा गाळायला घेतो. ती काही बोलणार त्याआधीच तो बोलतो, चल हॉलमध्ये बसून चहा पिऊया. आणि ते दोघं हॉलमध्ये येतात. मानव टीव्ही लावतो आणि ते दोघं मिळून चहाचा आस्वाद घेत असतात. चहा झाल्यानंतर मानव तिथेच टीव्ही पाहत असतो. प्रीती किचनमध्ये जाऊन चहाची भांडी आवरते. ती विचार करत असते, आता उशीर झालाच आहे तर भाजी पोळीच बनवते. पण घरात तर काहीच नव्हते, मग काय बनवू? आणि ती फ्रीज ओपन करून पाहते त्यात मिळतंय का काही म्हणून, पण त्यात पण काहीही नसते. ती विचार करत उभी असते की मानव तिच्याजवळ येऊन तिच्या खांद्यावर हात ठेवत, माझी छोटी बायको काय विचार करतेय? त्याने असे प्रेमाने विचारल्यामुळे ती पण प्रेमाने, अहो घरात काहीही नाहीये, काय बनवू काहीच कळत नाहीये. आज ती खूप बिनधास्त बोलल्यामुळे मानव पण हॅपी असतो. बरं चल आपण आज बाहेर जाऊया. ती गोंधळून, बाहेर कुठे? अगं नाश्ता करायला. तुला काय आवडेल खायला? ते मला काहीही. बरं काहीही आवडेल ना मग चल जाऊया. आणि तो तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन येतो. त्याने बाईक स्टार्ट केली आणि ती त्याच्यामागे बसली आणि ते दोघं निघाले नाश्ता करायला. त्याने गाडी जोगेश्वरी मिसळजवळ लावली. तिच्याकडे पाहत, मिसळपाव खायला आवडेल ना? तिने पण हो म्हणून मान हलवली आणि ते दोघं आत आले आणि त्याने दोघांसाठी मिसळपावची ऑर्डर दिली. त्यांची ऑर्डर येताच ते दोघं मिळून खायला सुरुवात करतात. मानव तिच्याकडे पाहत, आवडली तुला? तिने पण हो म्हणून मान हलवली आणि ते दोघं मिळून पोट भरून नाश्ता करत होते. तो तिला सांगत होता. मी, आई आणि ताई आम्ही इथेच यायचो. ताईचे लग्न झाले आणि त्यानंतर कधी आलो नाही. वर्षाताई तर वेदला घेऊन येते कधी कधी इकडे. पण निहारिका ताई मात्र लग्नानंतर तिला जास्त काही यायलाच मिळाले नाही. असेच बोलत बोलत त्यांचा नाश्ता संपवतात आणि ते घरी जायला निघतात. घरी येताच मानव फ्रेश होऊन लॅपटॉप घेऊन त्याचं काम करत असतो आणि प्रीती कपड्यांच्या घड्या घालत असते. मानव जरी काम करत असला तरी त्याचे लक्ष तिच्याकडे होते. तिच्या कपड्यांच्या घड्या घालून झाल्यानंतर ती गॅलरीमध्ये जाणार तोच मानव तिच्याकडे पाहत, झाल्यात कपड्यांच्या घड्या घालून? हो. ती एवढंच बोलते. इकडे ये. त्याने तिला बोलवले आणि प्रीती पण त्याच्याजवळ जाऊन बसली. लॅपटॉप वापरता येते का? ते कॉलेजमध्ये डेस्कटॉप वापरत आहे, लॅपटॉप फक्त पाहिले आहे. तो तिच्या मांडीवर ते देत, हे घे. अहो ते. घाबरू नकोस, काही समजले नाही तर मला विचार मी सांगतो तुला. तिला जे माहिती नव्हतं त्याबद्दल ती त्याला विचारत होती आणि मानव पण तिला खूप प्रेमाने समजावून सांगत होता. प्रीती तशी हुशार होती. एका सांगण्यात.
बरोबर लक्षात येत होते तिच्या. बराच वेळ मानव तिला समजावून सांगत असतो आणि ती पण समजून घेत होती. आता जास्त कंटाळा तिला पण येऊ नये म्हणून तोच म्हणतो, आजच्या दिवसापुरते बस झाले. ती पण हो म्हणून मान हलवते आणि लॅपटॉप शटडाउन करते आणि त्याने उचलून ते बाजूला ठेवले. ती पण उठून जाणार तोच त्याने तिचा हात पकडून तिला जवळ ओढले आणि ती त्याच्या मांडीवर जाऊन बसली. त्याने असे ओढल्यामुळे ती लाजते. तो तिच्या गालावरून त्याचे ओठ फिरवत, प्रीती तू खूप स्वीट आहेस गं. त्याच्या वागण्याने तिच्या अंगावर पण शहारे आले आणि तिने पण त्याला घट्ट मिठी मारली. दोघं पण निवांतपणे एकमेकांच्या मिठीत बसलेले होते. त्याने तसेच तिला त्याच्यावर ओढून घेतले आणि मिठी घट्ट करत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. झोपायचं? तिने पण हो म्हणून मान हलवली आणि त्याच्या चेस्टवर खूप प्रेमाने चेहरा घासला आणि ते दोघं निवांतपणे एकमेकांच्या मिठीत झोपले. एक दोन तासाने प्रीतीला जाग आली आणि तिचे लक्ष त्याच्याकडे गेले तर तो निवांत तिला मिठीत घेऊन झोपला होता. तिने हळूच वर मान करून त्याच्या गालावर ओठ टेकवले आणि गालातल्या गालात हसली. ती उठून फ्रेश व्हायला जाते. ती जाताच मानवला जाग येते. खरं तर त्याला ती उठली तेव्हाच जाग आली होती. तिने आज असे पहिल्यांदा गालावर किस केल्यामुळे त्याला खूप भारी वाटले आणि आज त्याच्या पोटात पण फुलपाखरे डान्स करायला लागले आणि तो पण लाजत त्याच्या गालावरून हात फिरवतो आणि त्याच्या अंगावर शहारे येतात. तोच प्रीती फ्रेश होऊन बाहेर येते. तिचं लक्ष त्याच्याकडे जाते आणि आज ती त्याच्याकडे न लाजता त्याला स्माईल देते आणि किचनमध्ये निघून जाते. आज तिने न लाजता अशी स्माईल दिल्यामुळे तो तर फ्लॅटच होतो. तोच तिचा आवाज येतो, अहो चहा झालाय, येताय ना? तिचा आवाज ऐकून हो आलोच आणि तो उठून फ्रेश व्हायला जातो. फ्रेश होऊन बाहेर येतो तर प्रीती हॉलमध्ये दोघांसाठी चहा घेऊन बसलेली असते. ते दोघं मिळून चहा पितात. चहा पित असताना त्याला आठवते की तिला मामांच्या इथे उद्या जायचे आहे. हे आठवताच त्याचा चेहरा पडतो. त्याने तिच्याकडे पाहत, प्रीती. तिने पण एक सिप घेत त्याला हम्म म्हणते. प्रीती ते तुला उद्या मामांच्या इथे जायचे आहे तर तुला लागणारा सामान पॅक करून ठेवशील. हे सांगताना त्याचा आवाज जड झाला होता. ती पण नाराज होत, ते का पाठवताय मामाकडे? मानव हलकेच हसून, ते अगं लग्नानंतर मांडव परतणीसाठी जावे लागते ना तर तुला पण जायचे आहे. तशी प्रथा असते. आणि हो मामा मामी येणार आहेत. का? ती गोंधळलेली असते म्हणून विचारते. अगं तुला घ्यायला. हम्म. ती एवढीच बोलते. आता दोघं पण शांत असतात. काहीही बोलत नाही. कारण या चार पाच दिवसात एकमेकांची खूप सवय झाली होती. एकमेकांचा सहवास आवडायला लागला होता. हळूहळू का होईना एकमेकांच्या जवळ आले होते. पण आता असे मामांच्या इथे जायचे हे ऐकताच त्यांना एकमेकांपासून लांब जावेसे वाटत नव्हते. त्यालाही तिला त्याच्यापासून लांब जाऊ द्यायचे नव्हते. सवय जी झाली होती तिची. तो तिच्याकडे नजर टाकतो तर ती पण त्याला नाराज दिसते. ती उठून आत रूममध्ये जाते.
त्याला समजते ती पण नाराज आहे म्हणून तो पण तिच्या मागे आत जातो. ती कपाट ओपन करून तिला लागणाऱ्या वस्तू काढत असते. ती सामान काढत असते म्हणून तो काहीही न बोलता बेडवर आडवा होतो. तिच्याकडे पाठ करून झोपतो. त्याला पण असं तिला सामान भरत असताना पाहताना वाईट वाटत होते. ती सामान काढत असताना त्याच्याकडे पाहते तर तो पाठमोरा झोपलेला तिला दिसतो. तिला पण त्याला असे बघून वाईट वाटते. ती सामान तिथेच ठेवते आणि त्याच्या शेजारी ती पण पाठ करून झोपते. दोघांना पण एकमेकांना सोडून जायचे नव्हते म्हणून ते नाराज होते. नकळत प्रीतीचे डोळे काठोकाठ भरून येतात आणि ते दोघं सोबतच कूस बदलतात आणि तिचे भरलेले डोळे बघून त्याला समजतं ती रडतेय. तो प्रेमाने तिच्याकडे पाहत, काय झाले, का रडतेय? ती काहीही बोलत नाही. काय झाले, का रडतेय? तो तिला प्रेमाने विचारतो तरी ती काहीही बोलत नाही. तो त्याचा एक हात पुढे करून इकडे ये म्हणतो आणि ती पटकन त्याच्या मिठीत शिरते. आता दोघांना पण त्यांची खूप गरज होती. दोघं एकमेकांच्या जवळ असतात. हृदय पण जोराने पळत असते. मानव तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. आणि त्याच्या मिठीत ती अश्रू गाळत असते. काहीही बोलत नसते. दोघं बराच वेळ तसेच एकमेकांच्या मिठीत असतात. तो हळूच बोलतो, प्रीती आणि ती बाजूला होत त्याच्या डोळ्यात पाहते. तो हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. त्याला आता तो विषय काढून तिला नाराज करायचे नव्हते म्हणून तो दुसरा विषय काढतो. प्रीती, आज संध्याकाळी मी तुला स्वयंपाक बनवायला मदत करतो. ती पण हसून हो म्हणून मान हलवते. चल आणि ते दोघं किचनमध्ये येतात आणि दोन्ही मिळून जेवण बनवत असतात. प्रीतीला तर मानवकडे बघून खूप गर्व वाटत होता की तिचा नवरा कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे आणि घरकामात तिला मदत करतोय. खूप हॅपी होती ती. दोघांनी मिळून सर्व जेवण बनवले आणि ते दोघं जेवायला बसले. आज मानवने एकच ताट घेतले होते. त्याने त्याच्या हाताने वाढून घेतले आणि प्रीतीच्या समोर एक घास पकडला आणि खा म्हणून सांगितले. तिने पण एक घास खाल्ला. तोच प्रीतीने पण एक घास घेतला आणि मानवला भरवला. खूप हॅपी होते दोघं एकमेकांना भरवत. त्यांचे जेवण झाले. जेवण झाल्यानंतर पण मानवने तिला किचन आवरायला मदत केली आणि ते दोघं गार्डनमध्ये शतपावली करायला आले. आज मानवने तिच्या शोल्डरवर हात टाकून चालत होता. तिला पण खूप भारी वाटत होते. बराच वेळ चालल्यानंतर ते झोक्यावर येऊन बसले आणि प्रीतीने त्याच्या खांद्यावर डोकं टेकवले. त्याला पण आवडले आज तिने हक्काने डोकं टेकवले म्हणून. पण उद्या ती जाणार हा विचार त्याच्या मनात येताच तो पुन्हा नाराज झाला. पण आता या सुंदर क्षण त्याला अनुभवायचा होता म्हणून तो ते विचार झटकतो आणि तिचा एक हात त्याच्या हातात घेतो. दोघं पण शांत होते. फक्त एकमेकांचा सहवास ते अनुभवत होते. थंडगार वाऱ्यामुळे तिचा कधी डोळा लागला तिचे तिला कळाले नाही. मानवने तिच्याकडे पाहिले तर ती झोपलेली होती. त्याने हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिला उचलून आत रूममध्ये घेऊन आला आणि तिला बेडवर नीट झोपवले आणि तो पण तिच्या शेजारी झोपला.
तिच्याकडे खूप प्रेमाने तो पाहत असतो. तिच्या गालावर ओठ टेकवून प्रीती वेडा झालोय गं तुझ्या या निरागस रूपात. खूप क्यूट आहेस तू मिसेस मानव. आणि त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. तिला मिठीत घेतो आणि तो पण झोपेच्या स्वाधीन होतो. सकाळी सकाळी दोघांना सोबतच जाग येते. पण आज ती जाणार म्हणून दोघं पण नाराज होते. आई पण ताईच्या इथून निघाली होती. आई येणार म्हणून प्रीतीने नाश्ता आणि जेवणाची तयारी केली होती. दोघं शांतच होते, काहीही बोलत नव्हते. तोच आई येतात. आईंना बघून दोघांना पण आनंद होतो. आई येताच प्रीती पटकन त्यांच्यासाठी पाणी प्यायला आणते. आई पाणी पितात आणि मानवला विचारतात, काय रे, प्रीतीच्या मामांचा फोन आलेला का तुला? आई हे बोलताच मानवच्या मनात चर झाले आणि ती जाणार आहे याचे त्याला खूप वाईट वाटत होते. तो नाही म्हणून मान हलवतो. तो विषय बदलण्यासाठी, आई आपण नाश्ता करून घेऊ. आणि ते तिघं मिळून नाश्ता करतात. नाश्ता करताना पण दोघं शांतच असतात. आई जेवढे त्यांना विचारत होती ते दोघं पण त्यांची मोजकीच उत्तरे देत होती. त्यांचा नाश्ता झाल्यानंतर प्रीती किचनचं आवरते आणि आई आणि मानव हॉलमध्ये बसलेले असतात. तोच बेल वाजते. आई मानवकडे पाहत, जा दरवाजा उघड, प्रीतीचे मामा मामी असतील. मानव दरवाजा ओपन करतो तर खरंच तिचे मामा मामी असतात. त्यांना बघून मानव स्माईल करतो आणि आत येतो. प्रीती पण तिचे आवरून बाहेर येते आणि समोर मामा मामींना बघून तिला आनंद होतो पण चेहरा पडतो. कारण तिला मानवला सोडून जावे लागणार होते. आई मामा मामींसोबत गप्पा मारत असतात आणि प्रीती किचनमध्ये त्यांच्यासाठी नाश्ता बनवत होती. मानव तर हॉलमध्ये होता पण नजर मात्र किचनकडे होती. तो मनात विचार करत, आता प्रीती मामांसोबत जाईल, तिला पाहताच येणार नाही म्हणून तो कुणाचे लक्ष नाहीये बघून किचनमध्ये जातो. त्याच्या येण्याची चाहूल लागताच ती मागे वळून पाहते तर तो समोर असतो. दोघं काही वेळासाठी एकमेकांच्या डोळ्यात हरवतात पण बाहेरून आईचा आवाज येताच त्यांचे लक्ष विचलित होते. मानव मात्र अजून पण काम करणाऱ्या प्रीतीकडे पाहत असतो, मात्र बोलत काही नाही. नाश्ता बनवून झाल्यानंतर ती बाहेर जाणार तर मानव पण तिला मदत करतो आणि ते सोबतच बाहेर येतात. मामा मामी बोलत नाश्ता करतात. नाश्ता झाल्यानंतर ते प्रीतीकडे पाहत, चल बाळा निघायचे ना, तुझी बॅग घेऊन ये. प्रीती हो म्हणून मान हलवते आणि त्यांच्या रूममध्ये येते. रूममध्ये आली तर होती पण बॅग घेऊन बाहेर जायची तिची हिंमत होत नव्हती. ती रूममध्ये येताच मानव पण मामांकडे पाहत आलोच म्हणतो आणि रूममध्ये पळतच येतो. त्याच्या वागण्याचे मामा मामी आणि आईंना हसू येते. तो रूममध्ये येताच प्रीती वेळ न वाया घालवता त्याला घट्ट मिठी मारते. अहो मला तुमच्याजवळ राहायचे आहे, मामांच्या घरी नाही जायचे. आणि आज तिच्या मनातील ओठांवर आल्यामुळे मानवला खूप आनंद होतो. तिचे बोलणे त्याला आज मनापासून आवडले होते. हक्काने ती त्याला सांगत होती मला तुमच्याजवळ राहायचे आहे म्हणून. पण प्रथा असल्यामुळे तिला जावेच लागणार होते. मानव तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत, प्रीती अगं प्रथा असते, तुला जावेच लागेल. ती रडत रडत नाही, मला नाही जायचे. तो तिला बाजूला करतो. तिचा चेहरा ओंजळीत घेतो. तो बोलायच्या आधी ती बोलते, ते मी नंतर जाईल ना, तुम्ही आईंना सांगा ना. त्याच्या लहान बायकोच्या वागण्याचे त्याला हसू येते.
तो तिच्या कपाळाला त्याचे कपाळ टेकवतो आणि तिला समजावत, प्रीती अगं सगळ्यांनाच जावे लागते, तुला पण जावे लागेल आणि काळजी करू नकोस, मी येईल तुला घ्यायला. तिला समजावत होता. आणि ती लहान मुलांसारखी नाही नाही म्हणत होती. हे बघ आता तर मामा मामी तुला घ्यायला आले आहे आणि तू त्यांच्यासोबत नाही गेलीस तर त्यांना वाईट वाटेल ना? आणि तू राहा ना एक दोन दिवस तिकडे, त्यांना पण बरं वाटेल, मी येईल तुला घ्यायला. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणतो. खूप प्रेमाने तिला समजावत असतो. तो समजावत असतो आणि ती त्याला घट्ट मिठी मारून उभी असते. बराच वेळ ते दोघं तसेच उभे असतात. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि तिला मिठीतून बाजूला करतो. तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, जा मामांसोबत, मी येईल एवढंच बोलतो. चल मामा वाट पाहत असतील बाहेर. ती पण हो म्हणून मान हलवते आणि तिची बॅग घेते. मानव तिच्या हातातील बॅग घेतो आणि पुढे चालत असतो. आणि ती जड पावलांनी त्याच्या मागे चालत असते. मानवचे पण आतून तसेच काहीसे हाल होते, पण तो शांत होता. ते दोघं बाहेर येताच प्रीती आईंना नमस्कार करते. आई पण तिला आशीर्वाद देतात आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, बाळा लवकर ये, आठवण येईल तुझी. ती पण हो म्हणून मान हलवते. मामा मामी प्रीतीकडे पाहत, निघायचे ना? आणि प्रीती हो म्हणून मान हलवते. मामा मानवकडे पाहत, द्या जावई बापू ती बॅग. मानव त्यांच्या हातात प्रीतीची बॅग देतो आणि त्या दोघांचे आशीर्वाद घेतो आणि ते आईंचा निरोप घेऊन निघतात. बाहेर येताच ती एक नजर मानवकडे टाकते तर त्याचा चेहरा पण उतरलेला तिला दिसतो. दोघं एकमेकांना पाहतात आणि प्रीती नाराज होत गाडीत बसते. तिला जाताना बघून आज मानवच्या डोळ्यात पाणी असते. या चार पाच दिवसात सवय जी झाली होती तिची, त्यांची गाडी जाईपर्यंत मानव पाहतच असतो. शेवटी त्यांच्या नात्याची नवीन सुरुवात जी झाली होती. दोघं एकमेकांना समजून घेत होते. पण प्रथा असल्यामुळे प्रीतीला असे जाताना बघून त्याला खूप वाईट वाटत होते. आईंना ते लक्षात आले होते. त्याचा नाराज झालेला चेहरा बघून आई त्याला विचारतात, मनू काय झाले बाळा? तो स्वतःला सावरत, नाही काही नाही आणि आत येतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. तो जाताच आईच्या चेहऱ्यावर स्माईल येते, कारण त्याला त्याच्या प्रेमाची जाणीव झाली होती. यातच आईंना आनंद होता. बघूया मानव आणि प्रीती एकमेकांना किती मिस करतात पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.